तर मित्रांनो, आजचं ब्लॉग करण्याचं कारण असं की माझ्या मावशीच्या मुलाचा बड्डे आहे आणि आम्ही सर्व मुलं जाणार आहोत मावशीकडे. आले आले.
एवढी कट कर, एवढी कट कर. करतो रात्री
रिक्षा नसल्यामुळे आमच्या हाल एवढे वाईट झालेत की आम्ही आता मावशीकडे चालत चाललोय अक्षरशः. मित्रांनो, मॅटर असा आला, मी गॉगल घातला होता माझ्या भावाचा, तो खाली पडला आणि त्याची गेम झाली आता. हे बघा,
दोन हजारच आहे भाई.
वंदे भारत, वंदे भारत, वंदे भारत. आणि रिक्षा भेटली मित्र, तर रिक्षाने रिक्षाने आम्ही चाललोय मावशीकडे.
ए बस बस.
मावशीच्या गावाच्या जवळ आलोय आता आम्ही. आता एक पाच मिनिटात परत चालत आम्ही वारी करतोय. पैशाची कमतरता असल्या कारणे आम्ही आता चालतोय. भेटू मावशीच्या इथं पोहोचल्यावर.
हे आपण पाचच्या साईडनीच जाऊ.
मित्रांनो, मावशीच्या इथं पोहोचलेलो आहे. आम्ही कोणालाच न सांगता पोहोचलोय. आणि आमचा जो बर्थडे बॉय आहे त्याला तर आमची खबर पण नाही आम्ही आलोय म्हणून.
माझ्या घरी पण नाही माहिती मी कुठे.
त्याला डायरेक्ट आम्ही बर्थडे बॉम्ब देणार होतो. आज आमच्या बंड्याचा वाढदिवस, आज आमच्या बंड्याचा वाढदिवस. केक घ्यायला आमच्या बड्डेच्या बंड्याच्या बड्डेचा केक घ्यायला चाललोय. त्याच्याच बाईकवर. त्याला आम्ही सांगितलं नाही आम्ही काय नक्की घ्यायला चाललोय. तर आता आधी केक घेऊ, मग परत घरी येऊ, मग बड्डे वगैरे करू, मग बड्डेचा शो दाखवू तुम्हाला काय ते. मित्रांनो, आता युट्यूब मधून आपण केक घेतलेले आहे दोघांसाठी पण, आणि आता घरी चाललोय. मित्रांनो, केक घेतला आम्ही आणि आता आम्ही आलोय नाश्ता करायला. आता मस्त जरा नाश्ता करू मी आणि माझ्या मावशीचा मुलगा, आणि मग परत पुढे निघू. बड्डेची सुरुवात व्हायच्या आधी आणि जेवण चालू आहे, त्यामुळे मग आम्ही जरा टाइमपास म्हणून उनो खेळतोय. आला
मानिया आला रे आला.
मानिया आला. बर्थडे बॉय पण आलाय आता. उनो केलेला आईला उनो आम्ही आता स्टॉप करून आता आम्ही बर्थडे साठी खाली चाललोय. हॅलो हॅलो करा, हाय करा, हाय करा, हाय करा. उनो स्किप करून आता आलोय आम्ही पनू दादाचा केक कापायला. मित्रांनो, पहिला केक त्यांच्या घरातून कापतो आपण. To you, happy birthday to you Pranay, happy birthday dear Pranay, happy birthday to you.
A birthday निघला.
आपल्या ताब्यात आलेलं आहे, तर आता आपण काय बंदोबस्त करायचं तर करणार आहोत त्याचा. का किती कष्ट करतोय मित्रांनो मी.
ए बाबा, तू कष्ट तिकडे दाखव, आमचे कष्ट नको.
तू आवाज नाही पण होतो ना. आपलं जेवण बिवण झालेलं आहे आणि जेवणानंतर आपण डेझर्ट म्हणून हे दोन केक ठेवले होते, ते आता आपण
ती लावायची. काला दिसतोय परत कर.
अं, एकाचा पेंडिंग बर्थडे आज करतोय आणि एकाचा करंट बर्थडे तो आज करतोय.
महाबळेश्वरचे कपडे कंटिन्यू करण. हे मेणबत्त्या बिनबत्त्या विजवा, मेणबत्त्या विजवायच्यात का?
एटीन प्लस. पाचवा पाचवा केक कापायला घेतलाय बाईचा आता.
ए आपण
आणि मग व्हिडिओ काढा.
अंधार करू, अंधार.
आम्ही जरा तोंड
कॉमेडी बघा. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pranay Rasika, happy birthday to you. चला झाला, एकमेकाला भरवा केक आता आणि शेवट करू या ब्लॉगचा.
आपला मेन हे.
हा हा दादा, आज भेटेल का केक?
ए थांब, फोटो फोटो, ए थांब, फोटो फोटो.
फोटो पण घ्या.
थांब, मी काढतो.
ओके. पडला, पाय पडला. इकडे बघ, इकडे बघ.
ए नाही रे, नको नको पाण्या, नाही रे.
बाबा. मावशी.
कुठे पडू दे.
त्या मावशी येते इकडे बरोबर.
तू बारीक आहे. हा घ्या, मोठ्या मावशी जाऊन पाया पडा घ्या.
सब मालूम है. ए वा.
ए
नॉर्मल नॉर्मल.
ए नाही नका काय खोटं खोटं बाहेर त्याच्यामध्ये.
ओनली मेन्स होता. हे पनू, व्हाईट ऊद आणि स्काय उचल.
कुठला नाही मग मी तोच उचलेल.
व्हाईट ऊद, व्हाईट ऊद.
ओ, अरे अरे भाई, अरे
हा, मग तू हनी नाही, हनी हिला जाऊ दे, जाऊ दे. तो बरोबर आहे पनू, तो बरोबर आहे पनू, हा बरोबर आहे पनू.
अरे अरे अरे,
ए अरे तो बरोबर आहे.
ये तो सिरियस हो गए.
हा, तू आला आला आला.
मला मधी काय मला.
हे हे पावसाळ्यातलं तुला ठेव ब्लू वाला.
अरे अरे.
मग तो दे इकडं.
ॲक्वाटिक घे, ॲक्वाटिक घे.
आता टेस्टर मारून बघा, टेस्टर मारून बघा ना पटापट.
बाबा स्ट्रॉंग आहे, स्ट्रॉंग आहे.
अरे
अरे अरे उडतो रे.
हे परत तिथंच. अरे इथं मार.
अगं दुसरीकडे मार.
अरे त्याच्या हाताचा वास घे.
कमी बोल ना गाढवा, आवाज.
दोन वाचे इथं.
हे आता कन्फ्युज, आता कन्फ्युज, आता कन्फ्युज.
आता कोणता घेऊ?
नाही, कोण पण कोणाचा पण मार.
ए, मोबाईल चार्जिंगला लावलाय का नक्की? चार्जर चालू आहे का? बंद बंद कर. इथं झोपा खाली वरती काही इन्व्हर्टरचं मला हे वाटत नाही लाईट.
आयडिया कोणाची होती?
बाबा झोंबा लागला.
कोणाची होती म्हणजे?
कोणाची म्हणजे?
कोणाची म्हणजे?
बटन नाही निघत, थांब जरा.
कोणाची होती?
थांब जरा बटन. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉगचा शेवट इथेच होतोय. भेटूया पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. लाईक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. बाय.